मणतुर्ग्यात रवळनाथ मंदिराचा काॅलम भरणी कार्यक्रम संपन्न. मणतुर्गे, तालुका खानापूर येथे ग्रामदैवत श्री रवळनाथ मंदिराच्या जीर्णोद्धार करण्यासाठी बुधवार दिनांक पंधरा मे रोजी सकाळी दहा वाजता प्लिंथ बीम कॉलम भरणी समारंभ गावचे वतनदार राजाराम दत्तू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी मंदिराचे पुजारी ज्योतिबा दत्तू गुरव यांच्या हस्ते रवळनाथाचे पूजन करण्यात आले. तसेच गणेश पूजन हरिभक्त परायण महादेव नारायण पेडणेकर, सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बापू शंकर गुडपीकर, महादेव अमृत पाटील, रवळू रामा देवकरी यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून प्लिंथ भरणी समारंभ सुरू करण्यात आला. यावेळी प्लिंथ भरणीसाठी गावचे ज्येष्ठ नागरिक श्री विठ्ठल धाकलू देवलतकर, बंडू बळवंत देसाई, गावडू नारायण पाटील, गावडू रवळू पाटील, नारायण अप्पू पाटील, नीलाप्पा नारायण कानशीकोप, बाबूराव गणपती पाटील, माणिकराव बळवंत देसाई, सदाशिव रामचंद्र दळवी, सटवाप्पा रवळू पाटील, कृष्णा विठोबा चोरलेकर, महादेव केशव शेंदोळकर, यल्लाप्पा विष्णू देवलतकर, कल्लाप्पा भीमान्ना पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आबासाहेब नारायण दळवी, जीर्णोद्धार कमिटीचे अध्यक्ष यांनी केले, तर उपस्थितांचे स्वागत जीर्णोद्धार कमिटीचे सदस्य दत्तू नारायण पाटील यांच्या हस्ते पुष्पहार घालून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला नारायण बाबाजी गुंडपीकर, जीर्णोद्धार कमिटीचे खजिनदार शांताराम पाटील, सेक्रेटरी प्रकाश गुरव, जीर्णोद्धार कमिटीचे सदस्य प्रकाश पाटील, रामलिंग चोर्लेकर, विजय भटवाडकर, दीपक पाटील, प्रभाकर बोबाटे, मल्लाप्पा देवलतकर, लैला शुगरचे मॅनेजर बाळासाहेब शेलार, मनोहर गुंडपीकर, मर्याप्पा देवकरी, रामचंद्र पाटील, नामदेव गुरव, विष्णू गुरव, गजानन गुरव, गुंडू गुरव, प्रभाकर बोबाटे, नागेश पाटील, भरमाणी देवलतकर आदी बहुसंख्य नागरिक कार्यक्रमाला उपस्थित होते. मंदिराच्या उभारणीसाठी उपस्थित मान्यवरांनी भरीव अशी देणगी देऊ केली. कार्यक्रमाचे आभार आबासाहेब नारायणराव दळवी यांनी मानले.